व्यासपीठावरील सर्व मान्यवर आणि तुम्ही सगळे मित्रमैत्रिणी, छोटे मित्रमैत्रिणी आणि मोठे अनेक लोक इथे दिसत आहेत मला. श्याम भुरके दिसत आहेत, माधवी वैद्य दिसत आहेत आणि अनेक जण. नुक्कड बाल साहित्य संमेलन हा एक आनंददायी सोहळा आहे आणि आता जसं अर्चना म्हणाली की विद्यार्थ्यांना आनंद देणे, मगाशी मीनाताई आणि आम्ही बसलो होतो, मीनाताईंचं नंतर आपण ऐकणारच आहोत. तर संगीत असेल, वाचन असेल, ह्या अनेक गोष्टी असतात ज्या विद्यार्थ्यांना घडवतात. आणि मोठेपणी जेव्हा आपण मोठे होतो ना, म्हणजे मला अशा लहानपणच्या गोष्टी आठवतात. आनंद कशात असतो? छोट्या छोट्या गोष्टीत असतो, पण वेगळ्या केलेल्या गोष्टीत असतो. त्याच्यात कला असेल, क्रीडा असेल. तर इथे आम्ही जे शिक्षण विवेक हे पुस्तक देतो सगळ्या DESच्या मुलांना, तर तिथे आमच्या असं लक्षात आलं की चित्रकोडं असेल किंवा एखादा लेख कुठल्या तरी विद्यार्थ्याचा आलेला असतो, शिक्षकांचा आलेला असतो, पालकांचा आलेला असतो, तर त्याच्यामुळे वाचलंही जातं जास्त चांगलं, त्याच्याबद्दल चर्चा केली जाते. म्हणजे ह्याच्यात दोन गोष्टी आहेत की मोबाईलपासनं लोकांना दूर, विद्यार्थ्यांना दूर ठेवणं आणि रोजच्या साध्या साध्या गोष्टींचा आनंद घेणं. म्हणजे ज्यावेळेला ही मुलं मोठी होतील त्यांना नक्की आठवेल की अरे, असं आपण अँफी थिएटरमध्ये जाऊन असं एक साहित्य संमेलन अटेंड केलं होतं, ते मुलांसाठी खास होतं. मीनाताई किंवा राजीव तांबे किंवा अर्चनाताईंनी ते आयोजित केलेलं होतं. ह्या सगळ्या ज्या आठवणी असतात, आपण जेव्हा लहान असतो त्यावेळेला आपल्याला त्या जाणवत नसतात. आपण जसे जसे मोठे होतो आणि आपण प्रगती करतो, माणूस म्हणून आपण ज्या वेळेला घडायला लागतो त्यावेळेला ह्या सगळ्या गोष्टींनी खूप फरक पडतो. आणि म्हणून मी अर्चनाताई आणि त्यांचे सगळे टीम त्यांचं अभिनंदन करते. आणि मला असं वाटतं की आपण एक सुरुवात रामाचं साधं भजन म्हणून करूयात का? माझ्याबरोबर गाल का तुम्ही सगळे? अतिशय सोपी चाल आहे आणि आपण त्यांनी सुरुवात करूयात. सगळे तयार आहात? नादातून या नाद निर्मितो, नादातून या नाद निर्मितो, श्रीराम जय राम जय जय राम, नाद निर्मितो मंगलधाम, श्रीराम जय राम जय जय राम, चैतन्यात आहे राम, श्रीराम जय राम जय जय राम, सत्संगाचा सुगंध राम, श्रीराम जय राम जय जय राम, आनंदाचा आनंद राम, श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम.
त्रिभुवन तारक आहे राम,
त्रिभुवन तारक आहे राम.
श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम.
सुखकारक हा आहे राम,
सुखकारक हा आहे राम.
श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम.
श्रद्धा जेथे तेथे राम,
श्रद्धा जेथे तेथे राम.
श्रीराम जय राम जय जय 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 राम.
मला खूप आनंद वाटला. सगळी मुलं इतकी सुरात आणि तल्लीन होऊन गात होती. अशा छोट्या छोट्या गोष्टीतच आपण आनंद मिळवला तर मला असं वाटतं की ह्यांचं बालपणही आनंददायी जाईल आणि खरंच मोठेपणी ते चांगले नागरिक घडतील. अर्चना, हे सगळं साहित्य संमेलन तू घडवून आणलंस, पुन्हा एकदा तुला धन्यवाद. Thank you.